ఓరే రామ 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 అని రాయి చూడ ఏ માર ભોજાઈ દી કે દુ ચુક છે ભાગરાજ કોની અમરાદા રે ઘરે ભગવાન ઇરાદા રે ઘરે

वो नंदन विस्मान देखो हा वो नंदनतम करण देखो तुम्हारी हो जाए हो जाए जना ये सासुर सेवा तम की दी, की दी ही है हा याडी छ गटा जी याडी छ वो भाई

लारती घी लातानी वो दुधेम फेगो होटो फेवे ला एवडी घियारी म लेगो मा आणि दुदे मे गियो कोणी आणि लारती दूध लेता पाणी लेतानी वो घेरी में छोडो पाणी होटो आतानी पाणी में गियो पण घेम गेव कोणी घेम घेव तिनी आतानी आणि एकच चाक भरली हा तीने एक जाग घेरी वर नावतो तिरीवेली संगम वड साधु संगे के तिरी वेली संगम ही हा नातिर ते

मा, मार बाय के हाच मचूक्या संसार करली दिसू उतारकन हा कोण रे वाला उतारकन ना दीचू हा मचूक्या संसार की दीचू हा एक दाडी एरकन गयो हा एर विटाडी केली संसार की दीचू हा तरकन ना दीचू ओ दा बोलन रेती ताना दुसरा पै करले ती गुण करली पण शेरज गर्दान देतो पण सीहानुच के हा तर मारा भोललेला कु संसार नांदाच असो छान बारावी रात्री लोक शुद्ध पाणी पराये तो नंदेड पगे मातो मेंदीने तो वजे पाणी शुद्ध होत चित्रगुप्त म्हणून पाणी द्यायच बस हे गे काही के केले हो। कोणी ओ रे पे 对对对对

कपडा लिया आमभर कपडा भेदे कपडा लिया हा भेटेर कपडा लिया ताणी घे घे टायम टो पी वाह ना घडी आता टायम टो पी ला पाटो ताळे पण त्या ढांग दिनो

सारी जग बी मरगो तो एकच जाड वर डबल डबलचू वडी सोय करमेलो भगवा तर भगवान होते आणि ओच जाग येतो इ पण राजा उशीत जाग बाजू के थोरो निवातो तकलीफ छै पण त्याने व्हायरन झाले हो तस खचोड जो वो जाग हेपर घेतात ताणी या न घाले तेल के भजनान बलाय हे भजनान हे भजनान जला भलाय पण कुंभ पाके ना डेराम काही शकेल

जागरण आज कसे जागरण ना मेरो नामेरो जागरण नागरण करेन पण जागरण केलं जाणून घेऊ हरीची आलो जागरणा जागरणे मग काय लिहू

જારણ કરાય ચાર હજાર બે નો અભંગ લગતા ની એકવા ખેતી નવું આ માર્ગન કઈ છે સરળ સરળ મહારાજ મારા તો કઈ આવે છે

जे राजे हमार लारे डगर जाणो ये यादी लारे तिळा तिळा पुण्य साता होते <coughs> भौत जन्मा जोडे तल्ली तल्ली यात्रा काही पुण्य ही होईये देवीदास महाराज अंगी काही तल्ली यात्रा ही होई और महाराज अंगी काही तल्ली यात्रा ही होईये वो पुण्य ये यादी लगा आणि ये यादी अंगी काही पाप रे ही तो जे हमार माते मेल वजी जीवते सा कतई जान बरकाय वाला वो फेर सकादा पण हमार यादी आई तो को फेर सके नहीं